पावेतो. तुम्ही सर्वजण पहिल्या प्रथम माफी मागून बोलतो, याच्यामध्ये जास्तीत जास्त खपराचं सहकार्य मला दिंडीचे म्हणजे टाळकऱ्याबद्दल पूर्वीपासून चालत आले म्हणूनच दिंडी राहिली. आलं कधी धरसोड झाली, कधी काही जणाला काम पडले, मग त्याच्यामध्ये आमचं दुगाव आहे, राहेर आहे, सगळे कुंभारगाव आहे, सगळे सगळे खेडे, सगळे गुजरी आहे, खप कांथी आहे, कोळगाव आहे, हे सगळं. पण मी त्यांच्या गळ्यालाच घालून टाकलो आहे, ज्या दिवशी तुम्ही येणार नाहीत त्या दिवशी दिंडी आपण बंद करू, त्याच्यात काय फार अवघड नसतं ते, है ना. तर ते बिचाऱ्यांनी म्हणले नाही नाही तसं नाही, जोपर्यंत आपले पाय चालू आहेत तसं. आणि हेच करण्यासाठी हा मिळालेला देह सज्जनो लक्षात घ्या. आज सत्तावीस अठ्ठावीस जे काय वर्ष, पंचवीस वर्ष, दहा वर्ष जे काय असतील ते इतकी वर्ष झालं परंपरा चालू आहे. आज तुम्ही सगळेजण माझ्या माहेरात आलात, मुस्तापूर माझं माहेर. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. इकडं तिकडं कुठेही रडत बसण्यापेक्षा माझा अनुभव आहे, आपल्याला त्रास झाला आपण लोकांना सांगत असताना शिवादादा आपण रडून सांगतो आणि ऐकणारा हसून सांगतो दुसरीकडं. पण कुठं सांगायचं नाही जे आपल्या असं कोण आहे जगामध्ये की असा तो त्याला कुठलंच दुःख नाही असं नाही. म्हणून सगळ्यांनी असं ठरवा, भगवंताच्या पायी लीन व्हायचं ठरवा. तुम्हाला वाटतंय, वाटेल एके दिवशी की खरंच गडगेकर सांगत गेलेलं बरोबर आहे रे असं वाटत. मी आहे, मला कळतं, मी ते कळून त्या रस्त्यानं मी बरोबर माझा माझा मार्ग मी बरोबर करत आहे. पण तसं तुमच्याही चरणी मी नतमस्तक होऊन सांगतो, तुम्ही भगवंताला बजा. भगवंता वाचून दुनियेत कोणी नाही बाबा, कोणी नाही, मला माहीत आहे कोणी नाही. तुकोबाराय सांगतात ना, म्हणून दाखवलं मी तुम्हाला आता. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा. कुणा कोण कुठला विसावा आहे? घर आहे म्हणून काय घरी ठेवणार आहे? शेत आहे म्हणून काय शेतात ठेवणार आहे? काही नाही आहे. फक्त ओनली वन, फक्त गॉड is great. देव म्हणजेच देव. पण व्यवहार आहे म्हणून सगळे व्यवहार करावा लागेल, काम करावं लागेल. हे आपली जत्रा आहे, हे सगळ्यांना घेऊन चालावं लागेल. मायबापो, हे जे दोन दिवसाचं आपलं वैराग्य आहे, हे वैराग्य आहे. आता दोन दिवस आपणाला ध्यान येणार नाही घरची तेवढी. हा हा मला तरी ना, मला आधीच आहे ना, मला कीर्तन म्हणलं की रात्रंदिवस उभं फिरत राहावं वाटतंय, गाणं गातात. मी नशिबवान आहे, पण खरंच माफी मागून बोलतो तर तुम्ही म्हणाल अतिशयोक्ती नाही आहे. मला माझ्या बायको मला चांगली मिळाली. तिनं म्हणते जा, पण अंधार पडण्याच्या आधी घरी राहावं, नाही तर तिथंच थांबावं, नाही तर जाऊ नका. तिचा हेतू की असला हिरा जर गेला तर पुन्हा आता काही खरं नाही असं म्हणायचं, मला कळते. तरी मी काय ऐका ना अनु दादा, हां मला कळतं, पण त्यालाही नशीब लागतं. चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे. सगळ्यांनी मला, आमचे सोनासुद्धा म्हणतात बाबा किती दगदग करता. अरे दगदग किती दिवस करायचे, आता किती दिवस वाचायचं आणि किती दिवस काय करायचं आहेत हे चालेपर्यंत मी काय ऐकणार नाही कोणाचंही. मी बिलकुल जाणार म्हणजे जाणारच. म्हणून तुम्हाला सुद्धा पाया पडून विनंती आहे, नम्रपणानं विनंती आहे, तुम्ही भगवंताला भजा, स्वच्छ मनानं पवित्र अंतकरणानं माझ्या भगवंतावर प्रेम करायला शिका. मागे पुढे उभा राही सांभाळीत, काय करणार तो, काय नव्हे केले. आता हे कीर्तन होतं घंटा दोन घंटे असो. आज एवढ्या वर्षापासून हे आमचे पाटील होते इथले, नाव काय होतं, बालासाहेब पाटील होते, गेले आम्हाला सोडून. बरीच मंडळी गेली. आता किती आठवण करायची, प्रत्येक वेळेला मला त्यांचं आठवण केलं की मला वाईट वाटतं. आमचे उत्तमराव पाटील असतील, आमचे मोरे पाटील असतील, हे बालासाहेब पाटील असतील, असे म्हणजे चांगले चांगले हिरे सगळे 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 आम्हाला सोडून गेले. मी जाणार आहे, सगळ्यांना जायचं आहे, पण तुम्हाला विनंती आहे मायबापो, तीर्थयात्रा करत जा. एक लक्षात घ्या, मी म्हणून करू नका. तुम्हाला कधीतरी वाटते की नाही मी जा, मी मला नको वाटते काय, मलाही बसा वाटते घरी. हा एक वेळ गेल्यानंतर पुन्हा नाही जातो जातो म्हणण्यामध्ये दोन चार वर्ष अबसेंटी झाल्या ना चंद्रबाई, मारल्या ना दोन चार वर्ष डोमा, आता मारू नका. जोपर्यंत आपले पाय झाले. दुगावाले सगळेच आहे ना, दुगावाल्यांना सांगतो, कुम कुम येतात सगळे, जे काय असाल, काय अडचणी नाही येणं झालं नसेल काय असेल, सगळेजण येत जा, काय येत जा. आता मलाही किती दिवस चालता येते हे की नाही मलाही माहीत नाही ना, म्हणून आहे तितके दिवस चालेल का बरं, मी आहे म्हणून चालते असंही नाही. हेही डोक्यातला किडा काढावं माणसानं. मी म्हणजे आ हा माझ्यापेक्षाही भाग आहे, कोणी काढेल त्यांना आहे ना. आम्ही आता ज्वलंत उदाहरण सांगतो, कालची गोष्ट. पाच वाजता आम्ही घरी गेलो राहेरो, आठ वाजता अनुदादाचा फोन, अनुदादाला फोन केला, दादा सगळे ते आनंदराव पाटील गुजरीची आठवण केले आहे ना रे. आणि त्यांनी मला फोन केला की झाली का तयारी, कारण काळजी आहे तुम्हाला, तुम्ही सगळेजण मला फोन करता, सगळ्या गावचे कुंभारगाव, दुगाव, तोरणा, राहेर, हरणाळा, सगळे सगळे गावातले फोन येतात, झाली का तयारी, झाली. मग मी फोन केला त्यांना की दादा सगळी तयारी झाली, एक कमी आहे, सगळं झालंय, काय कमी आहे, मर्दम वाजायला माणूस नाही. अरे मग आता मर्दम वाजायला त्यांनी म्हणले हाय आमचा एक आमचा काय रे तुझं नाव गुजरीचं आहे, हा युवराज, युवराज गिरिराज ना, यदुराज, यदुराज, यदुराज हाय, पण त्याने शेताकडे गेला, आल्यावर सांगतो. मी म्हणलं आता त्यांना येईल बाबा, पण माझा जीवा जीव राहणार ना, वाजवायलाच नाही तर दिंडी कसली. गाडी घेऊन सरळ आलो सुनीलकडे, आमच्या सुनीलच ना, सुनील आपल्या मुस्तापूरचा आहे तो.
हा इथं आलो मी, म्हणलं गावात आल्यावर मला हे सोडना, त्यानं मला जाऊ देणार, आमच्या माया बी जाऊ देणार तर हेही जाऊ देणार, घंटा दोन घंटे घेतात दिंडी तर जायचं. मी रोडला थांबलो, चोपडे मामाला पाठवून दिलो आमच्या, त्यानं म्हणलं काही टेन्शन घेऊ नका मी येतो. त्यानं आला, मग यदुराज म्हणला मी बी येतो. म्हणजे याच का सांगलो मी तुम्हाला की मी नाही म्हणजे दिंडी बंद होईल असं तुम्ही समजायचं नाही. कोणी सगळेजण दिंडी काढतात, कोणीही काढेल, पण तुम्हाला विनंती आहे मी असेपर्यंत तरी तुम्ही चांगलं राहा, चांगलं वागा आणि चांगलं मस्त दिंडीमध्ये सामील व्हा. भगवंताचं चिंतन करा, तुम्हाला कधीही कमी पडणार नाही. आज बऱ्याच वर्षापासून आमचे स्नेही आम डोंगरगाव आहेत आमचे, खंडू महाराजांचा संच, हनुमान महाराज असतील, सगळी कंपनी आहे, ही सगळी मंडळी, गुजरीची मंडळी, सगळे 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 गाव माफी मागून बोलतो. आमचं कोठाळा आहे, औराळा आहे, इकळी आहे, सगळेच कितीतरी गावचे आहेत. आता काय एक पन्नास पंचवीस गावचे लोक आहेत. तर सगळ्यांना विनंती आहे, आता बऱ्याच वर्षापासून आमचे गुरुबंधू, आमचे स्नेही माननीय अशोकरावजी रामचंद्र पाटील जाधव यांच्याकडून दरवर्षी आपणाला अन्नदान होते. तुम्हा सर्वांना विनंती आहे, भगवंतालाच प्रार्थना करा. मी सांगलो ना तुम्हाला, देवा सांगू सुख दुःख त्याला सांगायचे, हे परमेश्वरा आम्हा एवढ्या दिंडीला दरवर्षी तुम्ही अन्नदान करता, आम्ही तर काही करू शकत नाही, पण एवढंच करू शकतो. पांडुरंगा सगळं यांचं चांगलं कर रे बाबा, सगळं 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 चांगलं ठेव, लेकरांचं चांगलं कर, त्यांचं सगळं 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 चांगलं हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना मी आणि तुम्ही सुद्धा करा. प्रसाद सगळेजण घ्या. आणि मुस्तापूरमधून कोणी निघणारी मंडळी आहेत, कोणी येत असतील, येतात दरवर्षी येत आहेत, तर त्यांनी आमच्यासोबत जेवायला बसायचं, इथं प्रसाद घ्यायला आमच्यासोबत बसायचं. आणि गावकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही आम्हाला फक्त जेवू वाढा, तुम्ही जेवण करू नका लक्ष्मण दादा, आम्हाला पाठवून देऊन येऊन प्रसाद घ्या. ठीक आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय, Mauli ज्ञानेश्वर महाराज की. आनंदाची गोष्ट सांगतो तुम्हाला इथं. आता पुढल्या वर्षी हे जे वर मंदिरावरती दिसते ना कलश, काय शिखर व्हायलेलं, हे शिखर ते गोल दिसते ना, पुढच्या वर्षी नाही दिसणार. काल काल्याच्या दिवशी सहज बोललो, सहज सहज बोललो तर मला दादा अडीच लाख जमा झाले की अडीच लाख रुपये जमा झाले इथं. ते मटेरियल येऊन पडलं, आता लगेच कर, पुढच्या वर्षी होईल आपलं वरचा कलश. आणि एखादी करून घेतलं मारुती राहिलं तरी इथं मंडपी होईल, काही सांगता येणार आहे ना दादा.
सतत चालू असलेल्या या पायदिंडी सोहळ्यामध्ये माऊलीचं आगमन म्हणजे मुस्तापूर नगरीमध्ये झालं, त्याबद्दल सर्वप्रथम गावकऱ्याच्या वतीनं पायदिंडी यात्रेचं आणि हरिभक्त परायण श्री दर्गे GadgekarMaharaj यांचं सर्वप्रथम हार्दिक आभार, अभिनंदन. आणि आजच्या या महाप्रसादाचे अन्नदाते श्री अशोक रामचंद्र पाटील जाधव यांच्यातर्फे हरिभक्त परायण श्री गडगेकर महाराजांना शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन त्यांचं त्यांच्यातर्फे स्वागत करण्यात येत आहे.
फोटो घ्या. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हॅलो, हरिभक्त परायण डॉक्टर गजानन दिगंबर शिंदे यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे, तरी आपण या ठिकाणी यावं.
जय श्रीराम जय श्रीराम.
हे आता लावलं होतं. हा, ते थांबा. हा, तीन वाजता इथून आता ये, इथं जेवण प्रसाद घेऊ.
कंटिन्यू होईल ना.
आमच्या इथला चान्स काय आम्हाला देणं झालाय, काय झालंय हे गावाले का आम्हाला चान्स देणं झाले, काय झाले तू? हा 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 नाही नाही, आता ते आहे ते परंपरा.
इकडे बघा, इकडे.
शूटिंग आहे, शूटिंग आहे.
दिंडीच्या यात्रेमध्ये चालत असलेल्या संपूर्ण महिला आणि पुरुष भक्तांना सूचना आहे, या ठिकाणी महिला आणि पुरुषांच्या दोन्ही पंक्ती बसणार आहेत.